Hello guys, good morning to my new blog. Me Sachin Mane. आजचा ब्लॉग आपला सुरू होत आहे. आज संडे आहे, आज अ, काही काम नाही, त्याच्यामुळे बघू आज अ, जास्त काय बाहेर फिरायला जायचं. विघ्नेशचा पण अभ्यास आहे, तर काल गेलेलो जरा काम होतं म्हणून तिकडचे जरा ब्लॉग आले. तर कोणी कालचा ब्लॉग पाहिला असेल तर अ, काल आम्ही दिवसभर होतो बाहेर. आज पूर्ण घरी आहे. तर घरचे आम्ही का घरी काही आम्ही असं करत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. ओके, तर आता आपण आहे ना, आज संडे तर रेशमाने केलेत पोहे, तर बघूया कसं काय करते रेशमा. बघू बघू रेशमा काय करते?
पोहे.
हा, पोहे करते.
पोहे.
हे बघ आपलं आला विघ्नेश, <laughs> आता उठलाय. दा- केले का? झालेत का? हो शकता, मस्त हे बघा, मस्त झाले. आज संडे आहे ना, आज संडे आहे तर बाबूने पण आपली कामं केली स्टार्ट. बाबू आता पूर्ण आपलं कपाट येतं हे पूर्णपणे हे कपाट अं, त्याचा अभ्यासच आहे ते पूर्ण तो खाली गा- असतो असतो करतो तो, आणि मग पूर्ण सगळ्या वह्या स्टेप बाय स्टेपमध्ये लावून ठेव ठेवत असतो. हे त्याचं संडेचं पहिलं काम. <laughs> भेटली. चला आता आपण खाऊया पोहे. मस्त मस्त संडे आज. विघ्नेश माझा एखादे पोहे आहे. विघ्नेश मस्त आहे ना, उठायचा मस्त आहे की तोंड धुवायचा आणि अभ्यास करायचा आणि पोहे. <laughs> ठीक आहे. काल आम्ही आहे ना झोपलेलो, रात्री बारा वाजता जरा मला जाग आली, तेव्हा ना बाहेर काहीतरी आवाज होता. असा आवाज होता ना, असे धडामधूम धडामधूम, म्हणजे असं काय वीज चमकते काय, आणि एवढा लिटरली पाऊस होता ना. काल रात्री मी थोडी व्हिडिओ के केली आहे. आता ना आम्ही झोपत होतो तर असा आवाज आला, धडामधूम धडामधूम धडामधूम. म्हटलं काय बघू, खिडकी बघतो तर भाऊ किती पाऊस आहे, खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. आवाज करत आला. आता झाला काहीतरी पंधरा वीस मिनिटं. कसला आवाज आहे? पावसाचा. अरे किती पाऊस पडतोय. आता वाजले बारा रात्रीचे. लिटरली खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप. हे बघा सगळं नेचर बघा. मला ना असं नेचर खूप आवडतं बघा, बघायला पण खूप आवडतं, मस्त आवडतं. खूप आहे पाऊस, खूप आहे. चे टायमिंग काय आहेत तर अं, माझी मोठी व्हिडिओ येते ती श- म्हणजे ब्लॉग, दिवसभराचा जो ब्लॉग असतो ती व्हिडिओ येते काहीतरी अं, आठ वाजता येते. ओके, त्यानंतर शॉर्ट व्हिडिओ असतात, तर शॉर्ट व्हिडिओचे टायमिंग ते तीन आहेत. एक सकाळी दहा वाजता, एक दुपारी दोन वाजता आणि एक अं, रात्री आठ वाजता. असे तीन व्हिडिओ शॉर्ट असतात, एक लाँग व्हिडिओ असते. तर प्लीज माझे जेवढे व्ह्युअर असतील, जेवढे सबस्क्रायबर असतील आणि अजून कोणी नवीन सबस्क्रायबर असतील, अ, जे नवीन नवीन बघतात त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझ्या ह्या व्हिडिओचे टायमिंग लक्षात ठेवा फक्त. तर तुम्ही कुकर शिट्टी अशी झालेली आहे, आता लवकरच आपण जेवायला बसू. तर झालं, बंद करतो मी आता.
मी इकडे खेळून आलास? काय खेळलास?
काय नाही.
काहीच नाही.
बोललो कॅरम खेळला.
खेळला मनसोक्त.
हा.
आता जेवायचं आणि काय करायचं?
अभ्यास.
ओके ठीक आहे. हे असं सांगावं लागतं रोजच्या रोज. बघा आता अभ्यास करा म्हणून सांग सांगावं लागतं.
बाय.
करतो पण अभ्यास करतो तो, नाही असं नाही. खेळ पण हवा ना. संडे मी तर संडेला फक्त देतो, खेळायला जातो, बाकीच्या वेळेस नाही. बाकी खूप अभ्यास जास्त करतो. आपण जेवायला बसले भात आणि कालवण. विघ्नेश बसलेला आहे असाच.
मी पण जेवला, मी पण जेवणार.
हा आता बरोबर आहे, बरोबर आहे तू बाबू, येतं तुला ते. म्हणजे हवा लागते, हवा असते, हवा हवा हवी असते त्याला. आम्ही आज संडे रेशमाचा जरा प्लॅन होता काहीतरी वेगळं काय एक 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 करूया. तर रेशमा आता करते मोमोज. हम्म. हे काय केले आता तू?
आलं लसूणची पेस्ट, हिरवी मिरची,
हम्म. म्हणजे यामध्ये काय काय इंग्रेडियंट्स आहेत?
कांदा, कोबी, शिमला मिरची, गाजर.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे जरा वाफवून घेणार, ते पाणी सुटतं ना म्हणून.
हम्म, हम्म. हां हां.
आणि मग त्याच्यामध्ये रेड चिली, सोया चटणी ही टाकली, शेजवान चटणी.
आता हे काय? सेजो सेजो चटणी. ओके. ही रेड चिल्ली का? ओके.
हां,
ही आता हे करणार ना, टाकणार. तर बघू शकतो डायरेक्ट पहिले आता स्टफन मिक्स के केली, त्यानंतर हलवली जरा, तर वा वाफवून हे घेतोय. त्यानंतर पै पहिलं काय हे केलं? रेड चिल्ली.
शेजवान चटणी.
हां, नंतर
नंतर ही टोमॅटो केचप,
ओके. नंतर हे मिश्रण सगळं हलवून घ्यायचं आहे.
soya sauce,
soya sauce, तर सोया सॉस माझ्या वेळेस टाकायचं आहे. नंतर हे टाकायचं आहे ब्लॅक पेपर,
black pepper.
थोडीशी टाकायचे ते टेस्ट येण्यासाठी. तर असं मिश्रण हे सगळ्या हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाव किलो आपण पनीर घेतले आहे. तर अशा पद्धतीने हे स्मॅश करून टाकायचे आहेत, म्हणजे एक प्रकारे चुरा करून टाकायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने स्मॅश करून चुरा करून टाकलेले आहेत पनीर. आता हे सर्वरित्या हलवून घ्यायचे आहे. आता रेश्मा सांगते की टेस्ट करून बघा याची जरा कसं झालं आहे, मीठ तिखट वगैरे व्यवस्थित झालं आहे का, तर आपण टेस्ट करून बघूया.
हम्म, भारी झालंय. स्टफिंग चांगलं झालंय. तिखट थोडंसं म्हणजे बरोबर आहे, पोरं पण आता खातील ना त्या हिशोबाने बरोबर आहे. खातील. आता हे मिश्रण तयार केलेलं आपण ना दहा मिनटं जरा थंड करायला ठेवू. आपण थंड करायला ठेवले, सारण थंड होऊन गेलेलं आहे. हे पीठ मैद्याचं आहे. अशी चपातीसारखी त्याला पोळी करून घ्यायची आहे छोटीशी, बघू शकता. ही मॅडम करत आहे रेश्मा मॅडम, नाही तर रेश्मा चेहरा नाही दाखवला तर रेश्मा पण ओरडायची, मला का नाही दाखवत आहे. असं वाटेतून ते काढून घ्यायचं म्हणजे एकदम गोल प्रकारे आपलं ती पोळी निघेल. आता पोळीमध्ये आपलं स्टफिंग भरायचं आहे आणि आता रेश्मा वळवते बघा कशी. हम्म, अच्छा, म्हणजे मोदक प्रमाणेच आहे ना का रेश्मा?
हां.
हां, तर बघू शकता कसं म्हणजे ते वळवणं पण एक मोठं कष्ट आहे, म्हणजे त्या मोठं एक सायन्टिस्ट आहे. हां, म्हणजे बाहेरच्यासारखे मोदक दिसतील तुम्हाला. कुठलाही तुम्ही तुमच्या प्रकारे आकार देऊ शकता त्याला, म्हणजे असं पद्धतीने बाहेर असतं ते, म्हणून रेश्माने बाहेरचा आकार दिलाय. बघू शकता, दाखव माझ्या हातात जरा. तो बघू शकता काय गार्निशिंग आहे, मस्त साईडहून पण तसाच दिसतोय, मोठा दिसतोय, मग लहान नाही मोठा नाही, मीडियम आकाराचा आहे, मस्त आहे. अशा प्रकारे सगळे मोमोज बनवून ठेवायचे आहेत, काढून घ्यायचे, अजून होतील. आताशी तीन होऊन गेलेले आहेत. रेश्माने बघा कुठली दिलेली आहे साईज जरा म्हणजे मोठा आहे आणि वरनं आहे ना त्याला साईज मोदक कसे असतात आपले तशी साईज दिलेली आहे, मस्त आहे ते पण. म्हणजे हे असे एक तीन केलेले आहेत, त्यामध्ये एक असा एक हा पानांचा आहे आणि हा मोदक सारखा गोल आहे. तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे, गरम करायला ठेवायचं आहे प्रथम. तर बघू शकता आपण अशा प्रकारे मोदक मोदक नाही काय म्हणतो याला आपण, मोमोज मोमोज तयार करून घेतलेले आहेत. तर कायची साईज गोल आहे, कायची साईज आडवी आहे, कायची साईज उभी आहे, ठीक आहे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने केलेले आहेत. पहिल्यांदाच आम्ही करत आहे हे सगळं.
तिने मजा म्हणून ट्राय.
बघू जरा म्हटलं बाहेरच्या मोमोजमध्ये नाही या मोमोजमध्ये फरक काय आहे. चल बघूया आता मो मोदकसारखे शिजवूया आपण त्यांना, वा वाफ काढून घेऊया.
बाबू, आईला द्यायला सांगितलं ना
तर ती पण प्रोसेस तुम्हाला पूर्णपणे मी दाखवतो. एक मोमोज असा आहे की एवढा मोठा आहे आणि एक मोमोज लहान आहे. हे मोमोज नाही, मोमाज आहे, मोमाज. <laughs> ठीक आहे, पहिल्यांदा रेश्माने ट्राय केले. तर
तुम्ही असो.
अशा प्रकारे तेल घ्यायचं आणि थोडंसं जरा ना त्याच्यावरती जरा लावून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं आहे ना अशा प्रकारे बघा आता त्या मोदकासारखं आपण ठेवलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आहे.
थोडस थोडस.
आणि हे किती मिनटं रे रेश्मा ठेवायचे?
पंधरा मिनिटं.
आणि पंधरा मिनटं ठेवायचे आहेत. आता आपण भेटू पंधरा मिनटानंतर. प्रकारे हे दिसलेले गार्निशिंग. तर रेश्मा हे उतरवते. भारी झाले का रेश्मा?
ठीक आहे, पहिल्या वारीला आपण केलेत त्यामुळे थोडेफार उन्नीस बीस असतील, पण ठीक आहे, चांगलं आहे. त्याची फक्त ना आपण टेस्ट करू करून बघत आहे. कसे ते विघ्नेश?
मस्त.
व्हेरी गुड, चांगली आहे ना? आवडली तुला? बाहेरच्या सारखेच आहेत.
हा, आता रोज संडेला बनवायचं.
ओके, आता आहे ना मी टेस्ट करून बघणार आहे कशी लागते. तर हा घेतला आहे आपण मोमोज, बघा किती आकाराचा, मस्त मोठा आकाराचा आहे. तर आपण आता थोडंसं जरा सॉसमध्ये बुडू आणि खा.
मी पण टेस्ट करतो काय.
स्टफिंग बघा मस्त पैकी
हम्म
झालेलं आहे. म्हणजे
किती मोठा मोमोज आहे गाईस बघा.
बाहेर बाहेरच्या सारखंच एक कम से कम आहे ना नाईंटी पर्सेंट होऊन गेलेलं आहे.
हम्म.
ओके, पूर्णपणे बाहेरचा नाही लागत आहे, पण बरं आहे, मस्त आहे, खूप आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये खूप छान प्रयत्न आहे रेश्माचा. रेश्मा इकडे, मस्त हा का रेश्मा इकडे.
आणि पीठ नाही.
हम्म, हे बघा रेश्मा, मस्त झालं मो मोदक आवडला का ना?
Thank you, thank you. आणि आणि पीठ आहे ना बाहेरचं सारखं झालंय मम्मा.
आता आज हम्म, चांगलं आहे. अशा तऱ्हेने आपण आजचा ब्लॉग संपवत आहे. आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खूप लोकांमध्ये पोचवा.